ताईने केला जबरदस्त डान्स, भन्नाट डान्स स्टेप्स आणि हावभाव, व्हिडिओ होतोय व्हायरल. लग्नसराई असो किंवा कोणताही घरगुती कार्यक्रम, डान्स हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो. असाच एका कार्यक्रमात डान्सचा आनंद घेणाऱ्या तरुण मुलामुलींचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एका तरुणीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सोशल मीडियावर डान्सचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. चिमुकल्यांपासून वृद्ध लोकांपर्यंत अनेकांना डान्स करायला आवडतो. काही लोक डान्सचे व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा शेअर करतात. घरगुती कार्यक्रमात तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने डान्स करतात. काही घरगुती कार्यक्रमातील व्हिडिओ तुफान चर्चेत राहतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी जबरदस्त डान्स करताना दिसत आहे. या तरुणीचा डान्स पाहून तुम्हीही अवाक व्हाल. काहींना हा डान्स पाहून त्यांच्या भावंडांची किंवा मित्रमैत्रिणींची आठवण येऊ शकते. लग्नसराई असो किंवा कोणताही घरगुती कार्यक्रम, डान्स हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो. असाच एका कार्यक्रमात डान्सचा आनंद घेणाऱ्या तरुण मुलामुलींचा व्हिडिओ व्हायरल होतोय. डान्स करतानाची ऊर्जा पाहून कोणाचेही लक्ष तिच्याकडे जाईल. भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गाण्यावर ते सर्व डान्स करताना दिसत आहे. सध्या हे गाणं खूप ट्रेंडिंगवर आहे. हा व्हायरल व्हिडिओ एका घरगुती कार्यक्रमातील आहे. या व्हिडिओमध्ये काही तरुण मंडळी तुफान नाचताना दिसत आहे. त्यांचा डान्स पाहून कोणीही अवाक होईल. पण डान्स करणाऱ्या या तरुण मंडळीच्या घोळक्यात एक तरुणी भन्नाट डान्स करताना दिसत आहे. तिचा डान्स पाहून तुम्ही अवाक व्हाल. तिच्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील हावभाव पाहून कोणीही थक्क होईल. ती जबरदस्त डान्स करताना दिसत आहे. डान्स करतानाची ऊर्जा पाहून कोणाचेही लक्ष तिच्याकडे जाईल. भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गाण्यावर ते सर्व डान्स करताना दिसत आहे. सध्या हे गाणे खूप ट्रेंडिंगवर आहे.